नमस्कार, सर्व प्रेक्षकांचे लाईव्ह मराठीमध्ये स्वागत आहे. जिल्हा परिषदा, पंचायत समित्या आणि नगरपालिकेच्या निवडणुकाचे धामधूम चालू आहे महाराष्ट्रामध्ये. त्या अनुषंगाने आपण kolhapur जिल्ह्यातील कुंभोज मतदारसंघातील माजी सभापती आणि जिल्हा परिषद सदस्य माननीय श्री प्रवीण यादव साहेब यांच्यासोबत आहोत. जिल्हा परिषद माजी सदस्य, माजी सभासद होते, ते सदस्य होते. शिक्षण समिती सभापती असल्या कारण गेल्या 5 वर्षामध्ये त्यांनी मागील 5 वर्षामध्ये कालखंडामध्ये भरपूर असे विकास कामं केले. कामाचा माणूस आणि जनतेशी थेट संपर्क अशी त्यांची ओळख आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये काही राजकीय समीकरण बदलले. हा मतदारसंघ सर्वसाधारण महिलांसाठी राखीव झाल्यामुळं त्यांची भूमिका काय आहे आणि त्यांची नेमकं येणाऱ्या निवडणुकीमध्ये ते कशा पद्धतीने समोर जाणार याविषयी आपण त्यांना विचारणार काही प्रश्न. सर नमस्कार, लाईव्ह मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्ते.
आपण जिल्हा परिषद कुंभोज मतदारसंघातून सदस्य होता, तर या मागील 5 वर्षांमध्ये जेव्हा आपण सभासद होता, या 5 वर्षांमध्ये आपले कोणकोणती आपण काम प्रामुख्याने काम केले?
आज कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये 2017 साली मला मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करायची संधी माझ्या कुंभोज मतदारसंघातील सर्वच मतदारांच्या माध्यमातून आणि आशीर्वादी रूपी मला मिळाली. हे काम करत असताना मी नौका जरी उमेदवार जरी असलो आणि निवडून जरी प्रथमतः जरी गेलो असेल तर अभ्यासपूर्वक कामाची पद्धत आणि काही ज्येष्ठ मंडळींचं मार्गदर्शन घेऊन मतदारसंघातील माझ्या जी काही ज्येष्ठ मंडळी आहेत त्यांचं मार्गदर्शन घेऊन मी कामाला सुरुवात केली. आणि कामाला सुरुवात करत असताना बघता बघता मतदारसंघामध्ये एक जिल्हा परिषद सदस्याच्या माध्यमातून कशा पद्धतीने आपण कामं करू शकतो एक जनतेच्या मनामध्ये आम्ही ठसा उमटवण्याचं आम्ही काम केलं. ह्यामध्ये प्रामुख्यानं जर बघितलं तर मी कुंभोज नगरीमध्ये एक आरोग्य केंद्र 3.5 ते 4 कोटी रुपयाचा निधी लावून एक जनतेचं आरोग्याचा प्रश्न सोडवण्याचं एक अतिशय चांगल्या पद्धतीचं काम माझ्या हातून सगळ्यांच्या मार्गदर्शनातून झालेलं आहे. त्याचा मला खूप सार्थ अभिमान आहे. तसंच हिंगणगाव सारख्या नगरीमध्ये किंवा छोट्याशा गावामध्ये पाणीपुरवठ्याची फिल्टर हाऊसची योजना असेल, दुर्गवाडीमधील पाणी योजना असेल, फिल्टर हाऊसची योजना असेल, कुंभोजच्या वाडी वस्तीतील पिण्याच्या पाण्याची योजना असेल, आज खोचीसारख्या गावामध्ये पाण्याची योजना असेल, भेंडवडीसारख्या गावामध्ये पाण्याची योजना, फिल्टर हाऊस असेल, आज मिंचे नगरीसारख्या गावामध्ये पिण्याच्या पाण्याची योजना नवीन असेल, फिल्टर हाऊस असेल, नवीन टाकी बांधणे असेल, लाटवडे नगरीमध्ये नवीन योजना असेल, अशा विविध योजनेच्या माध्यमातून आणि शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असताना सुद्धा प्रत्येक शाळेमध्ये मुलं घडली पाहिजेत, प्रत्येक कुटुंबाचा आधार बनणारी मुलं घडली पाहिजेत, ह्या हेतून सर्वच माझ्या जिल्हा परिषद मतदारसंघातील शाळेमध्ये मी निधी लावून एक वेगळासा ठसा उमटवण्याचं काम केल्याचा मला सार्थ अभिमान वाटतो.
आता मागील 5-7 वर्षाला या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेला लागल्या नव्हत्या. अशा वेळेस प्रशासनाचा कारभार होता या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेवर.
तुम्हाला याची उणीवा जाणवते का की बाबा या ठिकाणी निवडणुका न लागल्यामुळे जे काही तुम्ही विकास काम केली याच्यामध्ये आणखी भर टाकता आली असती आणि ती प्रशासनाकडून होत नाही असं तुम्हाला जाणवलं का?
100% तुमचा प्रश्न महत्वाचा आहे की ज्यावेळेला सत्तेमध्ये माणूस असतो त्यावेळेला निधी कशा पद्धतीने खेचून आणायचा हे माझ्या 5 वर्ष मतदारसंघातील बांधवांनी आणि जनतेने सगळ्या बघितलेलं आहे. एक जिल्हा परिषद सदस्य कशा पद्धतीने काम करू शकतो, कशा पद्धतीने मला काम करता येईल का, मी सगळ्यांचं मार्गदर्शन घेऊन मी सगळं काम करायचा मी प्रयत्न केलेला आहे. पण काही शासनाच्या माध्यमातून काही मुदत संपल्यानंतर निवडणुका लगेच लागायला पाहिजे होत्या, पण काही तांत्रिक अडचणी शासनाच्या आल्यानंतर हा प्रशासक नियुक्ती झाला आणि प्रशासक नियुक्ती झाल्यानंतर मतदारसंघामध्ये काम करायचं थोडंसं बंधन आलं. पण बंधन जरी आलं असलं तर माझा लोकसंपर्क असेल, प्रत्येक माणसाच्या सुखदुःखामध्ये जाणं, भेटणं, हा मतदारसंघ हा माझं कुटुंब आहे. माझ्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीच्या काही समस्या आहेत त्या सोडवून घेण्यासाठी मी नक्कीच कायमपणे प्रशासक जरी लागला असेल तरीही निधी नसला तरी मी मतदारसंघामध्ये संपर्क ठेवून माझ्या प्रत्येक कुटुंबाचं, मतदारसंघ हा माझा कुटुंब आहे, त्या प्रत्येक कुटुंबाच्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी मी आजपर्यंत सुद्धा तत्पर आहे आणि त्या पद्धतीने मी काम करत आलेलो आहे.
आता आपली या कुंभोज मतदारसंघामध्ये आम्ही सुद्धा काही ठिकाणी फिरलो, आपल्या नावाला लोकांची पसंती आहे. यावेळेचं जे राजकीय समीकरण आहे की महिला सर्वसाधारण महिला आरक्षण पडल्यामुळे स्पर्धा वाढलेली आहे, म्हणजे पक्षा पक्षामध्ये उमेदवारासाठी स्पर्धा वाढलेली आहे. अशा वेळेस मतदारांना तुम्ही जर समोर जाताना म्हणजे काय कशा पद्धतीने आपण जाणार, काय कारण?
कसं असतं, निवडणूक म्हणजे निवडणूक असते आणि राजकारण हे राजकारण असतं. पण मी फक्त राजकारण करणारा माणूस नाही आहे. मी 5 वर्ष जिल्हा परिषदच्या कारकिर्दीमध्ये 2 वर्ष मला शिक्षण सभापती होण्याचा मला बहुमान मिळाला माझ्या मतदारसंघातील सर्व जनतेने दिलेल्या आशीर्वादानं आणि मार्गदर्शनानं. तर त्या कारकिर्दीमध्ये असेल किंवा जिल्हा परिषदची मुदत संपल्यानंतर आजपर्यंत असणारा आजचा दिवस असेल, ह्या प्रशासकाच्या दिवसामध्ये जर आम्ही बघितलं तर मी राजकारण न करता राजकारणाबरोबर समाजसेवेचं काम मी मनामध्ये घेतलेलं आहे आणि त्या पद्धतीने मी काम करतोय. आणि या समाजसेवेचं काम करत असताना आज मला खरोखर म्हणजे सार्थ अभिमान वाटतो की मी राजकारण न करता राजकारण आणि समाजकारण असं करत असताना मला जनतेनं दिलेला काय आशीर्वाद आहे, जनतेनं दिलेलं काय मार्गदर्शन आहे, ते खूप मोठं महत्वाचं आहे. आणि ह्या जनतेच्या जोरावरच मी मतदारसंघामध्ये आता पूर्वी मिंची नगरीमध्ये आज शिवतीर्थ सारखा प्रकल्प मी उभा केलेला आहे. म्हणजे माझ्या गावकऱ्यांच्या सगळ्या बांधवांच्या सहकार्यानं, गावातील सर्व तरुण कार्यकर्त्यांच्या सहकार्यानं मला महाराजांचं अश्वारूढ मूर्तीची प्रतिष्ठापना करण्याचा, लोकार्पण सोहळा करण्याचा हा मला बहुमान मिळाला. माझ्या आयुष्यामध्ये एक भाग्याचा क्षण आहे की जे आपल्या महाराष्ट्राचं नाही तर अखंड हिंदुस्थानचं आपण दैवत मानलं जातं छत्रपती शिवाजी महाराज. अशा ह्या दैवताचं आपल्या अश्वारूढ मूर्तीची प्रतिष्ठापना आणि लोकार्पण सोहळा करण्याची संधी आदरणीय आपल्या राज्याचे बांधकाम मंत्री आणि महाराज म्हणजे महाराजांचे थेट वंशज असणारे, 13वे वंशज असणारे छत्रपती शिवेंद्रराजे भोसले महाराज यांच्या उपस्थितीमध्ये आदरणीय वारणा उद्योग समूहाचे नेते आणि आमचे सर्वांचे मार्गदर्शक यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यासाठी आपल्या मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार आदरणीय धैर्यशीलदादा माने, आमदार अशोकराव माने साहेब, माजी आमदार आणि आमच्या गावचे सुपुत्र मिणचेकर साहेब हे सर्वांच्या उपस्थितीमध्ये केडीसी बँकेचे संचालक विजयसिंह माने आणि या सर्व कार्यक्रमाचे मार्गदर्शक असणारे आणि माझे पण मार्गदर्शक असणारे आदरणीय समितदादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा अतिशय चांगल्या पद्धतीने संपन्न झाला. आणि या जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये या मिणचे नगरीचं आणि या कुंभोज मतदारसंघाचं, म्हणजे कुंभोज मतदारसंघातील हा सदस्य या मिणचे नगरीमध्ये अशा पद्धतीचं काम करतोय, अशा पद्धतीचं ध्येयवेडं काम करतोय, या सगळ्या सहकार्यानं सगळ्यांच्या लोकवर्गणीतून हा सोहळा संपन्न झाला. निधी आम्ही शासनाच्या माध्यमातून आणला, पण निधी सोहळ्यासाठी जो काही खर्च होतो तो लोकवर्गणीच्या माध्यमातून, जेणेकरून प्रत्येक कुटुंबाचा हातभार लागावा, हे चांगलं काम आहे, त्याला 5 रुपये पासून 5,000 पर्यंत, 50,000 रुपये हातभार लागावा, अशा पद्धतीने आम्ही लोकवर्गणी सुद्धा गोळा करून घेऊन या सोहळ्यासाठी सगळ्यांचं योगदान लागावा, हातभार लागावा, अशा पद्धतीने आम्ही आखून बाकी सगळ्या योजना आखून मतदारसंघातील सर्व बांधवांना घर टी घर आम्ही निमंत्रित देऊन एक चांगला सोहळा उपस्थित सर्वांच्या माझ्या मतदारसंघातील आणि या पंचक्रोशीतील सर्व नागरिकांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा होण्याचा बहुमान मिणचे नगरीमध्ये मिळाला. तो मला त्याचा सार्थ अभिमान आहे की त्यासाठी माझं योगदान लागलं आणि आमचं भाग्य आहे हे आपल्या महाराष्ट्राचं दैवत असणारं छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ मूर्तीची प्रतिष्ठापना आणि सोहळा करण्याचं भाग्य आम्हाला लाभलं.
आता आपण उल्लेख केला या कार्यक्रमाला सगळे सर्व म्हणजे बऱ्याच तुमच्या पक्षातले सगळेच लोक होते. मागच्या वेळेस आपण ShivSena पक्षामध्ये होता, त्याच्यानंतर आपण माजी आमदार सुजित मिणचेकर यांच्या पद्धतीने मानले जातात. सुजित मिणचेकर साहेबांनी शिंदे गटामध्ये प्रवेश केला आहे, तर यावेळेस तिकीट वाटपामध्ये Mahayuti कडून आपल्याला संधी मिळेल का किंवा काय वेगळं समीकरण आहे?
आज आता आपण जर बघितलं तर मतदारसंघातील जनतेनं दिलेलं आजपर्यंत मला आशीर्वाद आणि मार्गदर्शन ह्या जोरावर मी 5 वर्ष जिल्हा परिषदचे आणि 4 वर्ष प्रशासक, आतापर्यंत 4 वर्ष प्रशासक, ह्या 9 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये एक कशा पद्धतीनं आपण मतदारसंघामध्ये काम करू शकतोय, अजून काय मला मार्गदर्शन घेऊन काय काय काम करता येते का, ह्या पद्धतीने मी काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि राजकारणामध्ये सगळी ही बदलती परिस्थिती जर बघितली तर सध्या जर विकासाची जर गंगा जर मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त माणसांच्या पर्यंत, जास्तीत जास्त गावापर्यंत, जास्तीत जास्त वाढीव वस्तीपर्यंत जर पोहोचवायची जर म्हटलं तर थोडंसं सत्तेचं समीकरण हे महत्वाचं असतं. ह्या माध्यमातून आम्ही वारणा उद्योग समूहाचे नेते, आमचे मार्गदर्शक आदरणीय विनयरावजी कोरे साहेब यांच्याकडे आम्ही मागणी केलेली आहे की तुम्ही आज जिल्हा परिषदच्या ह्या निवडणुकीला सामोरं जात असताना आमचा विचार व्हावा, त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करण्यात आम्ही ठरवलेलं आहे. ते जे सावकर साहेब जे निर्णय घेतील तो निर्णय आम्हाला मान्य असून आम्ही ते त्या पुढील वाटचाल त्यांच्या मार्गदर्शनाखाली करायचं आम्ही ठरवलेलं आहे.
म्हणजे मला असं थेट प्रश्न तुम्हाला विचारतो की आता आपण जनसुराज्य पक्षाकडून उमेदवारीसाठी इच्छुक आहात, म्हणजे मतदारसंघात तशी चर्चा आहे, आणि ज्या मागच्या ज्या पक्षाकडून आपण निवडून आलात या पक्षाकडून आपण आपली काय त्यांची भूमिका काय की बाबा जरी घटक पक्ष असले.
आज उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली मी शिवसेनेतून निवडून आलो. आज सर्वच मंडळी सगळी एकत्रित होती. ShivSena ही एक संघ होती, पण या मधील सगळ्या वातावरणामध्ये शिवसेनेमध्ये उभी दोन गट पडले आणि ह्या सगळ्या परिस्थितीच्या बदलतीच्या परिस्थितीमध्ये मतदारसंघातील प्रत्येक माणसाचा विचार घेऊन मतदारसंघातील प्रत्येक माणसाला कशा पद्धतीनं कामाच्या स्वरूपानं प्रवीण यादवला सामोरं जावं लागणार आहे, सगळ्यांचं मार्गदर्शन घेऊन मी भविष्यातील किंवा उद्याची येणारी होऊ घातलेली कुंभोज जिल्हा परिषद निवडणूक मी लढवणार आहे. त्या माध्यमातून मी जनतेतील सर्व नागरिकांचा, माझ्या मतदारांचा कौल घेऊन मी जनसुराज्याकडे मागणी करायचा मी प्रयत्न केलेला आहे की प्रवीण यादव सारखा कार्यकर्ता जर जनसुराज्यमधून जर निवडणूक लढवला तर अजून त्याचा काही फायदा होऊन आज सत्तेच्या समीकरणामध्ये किंवा मार्गदर्शनाखाली ज्येष्ठ आपले सावकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना अजून काही मला वेगळं काही करता येईल का माझ्या मतदारसंघासाठी, ह्याकडे मी जाणीवपूर्वक लक्ष देऊन मी त्यांच्याकडे मागणी केलेली आहे. आज ह्या शिवसेनेच्या फुटीच्या उंबरठ्यावर आज जर सगळं बघितलं तर अजून त्या पद्धतीनं मला वेगळ्या पद्धतीनं कशा पद्धतीनं मला मतदारसंघाचा विकास करायचा आहे. मला आज पक्षीय लेवलवर काम करत असताना माझ्या मतदारसंघातील बांधवांना सुद्धा मला कुठे वाऱ्यावर सोडायचं नाही, मला त्यांच्या विकासासाठी मला एक कर्तव्यदक्ष एक सेवक म्हणून मला मतदारसंघामध्ये काम करायचं आहे. ह्या माध्यमातून मी थोडंसं त्यांच्याकडे मागणी केलेली आहे.
इथं एक प्रश्न असा आहे की यावेळेस राजकीय समीकरण जरी बदलती असते, Mahayuti पक्षाकडून म्हणजे ShivSena शिंदे गट असतील, भाजप असेल आणि आपला हा घटक पक्ष जनसुराज्य पक्ष असेल, जेव्हा आपण या मतदारसंघामध्ये जनसुराज्याकडून मागणी करतात तिकिटाची, अशा वेळेस भाजपाकडून शौमिक महाडिकांचं एक नाव चर्चेत आहे या मतदारसंघात, कारण का गोकुळच्या त्या माजी अध्यक्ष आणि सध्या संचालक आहेत. तेव्हा भाजप अशा वेळेस काय भूमिका घेऊ शकते? कारण जनसुराज्य पक्षाकडून असं सांगण्यात येते किंवा असं ते थोडक्यात त्यांची हवा आहे की स्वबळावर निवडणुका लढण्याच्या त्यांची तयारी. मग अशा वेळी जर लढत जर समोर समोर झाली जनसुराज्य भाजपा,
आता हा विषय हा मी छोटासा कार्यकर्ता आहे. आज नेतृत्व मंडळी हा सगळे निर्णय घेते, पण आदरणीय शौमिकाताई महाडिक या सुद्धा माझ्यासोबत 5 वर्ष काम केलेलं आहे, त्यांचं मी काम जवळून बघितलेलं आहे.
आज आम्ही काम करत असताना आम्ही एकत्रित मिळून काम केलेलं आहे, एका विचारानं आम्ही काम केलेलं आहे आणि अशी वेळ शक्यतो येणार नाही. कारण का तर महाडिक साहेब हे जिल्ह्याचे नेतृत्व करतात आणि नेतृत्व करत असताना माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला ह्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळावी अशी त्यांची सुद्धा इच्छा आहे. त्यामुळे त्यांचे आशीर्वाद सुद्धा मला घेऊन जनसुराज्य पक्षाच्या नेतृत्वांचे सगळे मार्गदर्शन घेऊन आपण ह्या मतदारसंघामध्ये निवडणुकीला सामोरं जातोय. त्यामुळे ही माहिती ही भक्कम राहील अशी माझी आशा आहे आणि ती राहावी अशी मी इच्छा व्यक्त करतो.
शेवटचा प्रश्न, आता ह्या मतदारसंघामध्ये ताईंच्या माध्यमातून कोणकोणती विकास कामं आपल्याला करायची आणि ती झाली पाहिजे तुम्हाला?
आज मतदारसंघामध्ये जर 5 वर्षाचं जर बघितलं तर मी शिक्षणाची गंगा, मी शिक्षण सभापती असताना मतदारसंघामध्ये प्रत्येक जिल्हा परिषद शाळेच्या खूप मोठा निधी लावून मतदारसंघातील मुलं घडली पाहिजेत, सामान्यांची मुलं घडली पाहिजेत, गोरगरिबांची मुलं घडली पाहिजेत. आज या शिक्षण क्षेत्रामध्ये खूप मोठी स्पर्धा झाली आहे आणि स्पर्धेमध्ये जर टिकायचं असेल तर या खाजगीकरण शाळेच्या माध्यमातून जिल्हा परिषद शाळा सुद्धा टिकली पाहिजे. ह्या हेतून त्या शाळेमध्ये ज्या पद्धतीनं खाजगी शाळेमध्ये सुसज्ज सगळ्या सेवा सुविधा दिल्या जातात त्या पद्धतीनं देण्याचं काम या मतदारसंघामध्ये केलेलं आहे. आज वडगाव नगरीसारखी शाळा आहे, त्या वडगाव नगरीसारख्या जिल्हा परिषद शाळेमध्ये सुद्धा मी 1 कोटी रुपयाचा निधी देऊन एक चांगलंच असं काम, ज्या मुलांना, गरीब मुलांना पैशाकडून अडचणी आहेत, त्यांना शिकता येत नाहीत, अशा मुलांना एक शिकण्यासाठी संधी उपलब्ध करून दिलेली आहे. आज माझ्या मतदारसंघामध्ये एकही कुठलं अशी जिल्हा परिषद शाळा राहिलेली नाही की तिथं जिल्हा परिषद प्रवीण यादव साहेबांच्या माध्यमातून निधी गेलेला नाही, शासनाच्या माध्यमातून निधी या 5 वर्षामध्ये गेलेला नाही, अशी शाळा एकही राहिलेली नाही. तर या माध्यमातून सगळं काम करत असताना शिक्षणामध्ये सुद्धा प्रगती चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे या पद्धतीने काम करत असताना पाणीपुरवठ्याच्या स्कीम सगळ्या गावामध्ये आणलेल्या आहेत, फिल्टर हाऊसच्या योजना सगळ्या गावामध्ये आणलेल्या आहेत, रस्ते गटर्स ते काम झालेलं आहे. आज मी शिवतीर्थ सारखं प्रकल्प सांगेल की शिवतीर्थ सारखं एक मोठंसं असं जे आपल्या जिल्ह्याला नाही तर महाराष्ट्राला एक शोभेल अशा पद्धतीचं शिवतीर्थ साकारलेलं आहे माझ्या मतदारसंघामध्ये, त्याचा सुद्धा माझ्या मतदारसंघातील सर्व नागरिकांना सार्थ अभिमान आहे. आणि याच्याबरोबर अजून सुद्धा मतदारसंघामध्ये माहिती आहे की आपण प्रत्येक दिवस हा नवीन उजळत असतो आणि या आधुनिकमध्ये अजून काय वेगळे पण या मतदारसंघामध्ये कामाच्या माध्यमातून माझ्या 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये राहिलं असेल तर नक्कीच मी माझ्या पत्नीच्या माध्यमातून, त्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून आम्ही सर्वजण मिळून मतदारसंघातील आशीर्वाद घेऊन, जनतेचा मतदार रूपी आशीर्वाद घेऊन, मार्गदर्शन घेऊन या मतदारसंघामध्ये आम्ही नवीन अजून वेगळं काय आम्हाला करता येईल का माझ्या पत्नीच्या माध्यमातून ते करण्याचा नक्कीच आम्ही प्रयत्न करू.
तर यादव यांच्या ह्या मुलाखतीतून असं सिद्ध होतं की जो तळागाळात काम करणारा माणूस आहे, जनसामान्यात काम करणारा जो माणूस आहे आणि मतदारसंघामध्ये थेट पोचून तिथल्या समस्या जाणून त्या सोडवण्यासाठी ते तत्पर आहेत, असं त्यांच्या एकंदरीत आतापर्यंतच्या ज्या राजकीय कारकिर्दी आहे याच्यातून तर आपल्याला जाणवते. आणि येणाऱ्या या निवडणुकानिमित्त आपल्याला आपल्या पत्नीस आमच्याकडून शुभेच्छा.
धन्यवाद, thank you.
आणि याच्यानंतर सुद्धा आपल्याला ह्या कामाची संधी मिळावी अशी लाईव्ह मराठीतर्फे आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
Thank you. आपल्या माध्यमातून खूप सारी मतदारसंघामध्ये आज जे आम्ही काम करतो ते आपल्या माध्यमातून प्रसिद्ध होण्याचं आणि जनतेच्या नागरिकांच्या पोहोचण्याचं काम करतं. तुमच्या सर्वच बांधवांना मी शुभेच्छा देतो. तुमचं सुद्धा सहकार्य मार्गदर्शन आम्हाला मिळावे अशी मी प्रार्थना करतो. धन्यवाद.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.